टाटा मोटर्सच्या आयकॉनिक सियारा मॉडेलची प्रतीक्षा संपली असून अहिल्यानगर MIDC परिसरातल्या कराचीवाला यांच्या कामू मोटर शोरूममध्ये ही कार ग्राहकांसाठी उपलब्ध झाली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत या कारचा लॉन्चिंग सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या प्रसंगी उद्योजक राजेश भंडारी, राजेंद्र चोपडा, ॲडव्होकेट भापर, जनक आहुजा यांच्यासह कामू मोटरचे संचालक प्रभू कराचीवाला, निखिल कराचीवाला, विशाल कराचीवाला, सागर कराचीवाला, जनरल मॅनेजर इरफान शेख यांच्यासह शोरूमचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. टाटा मोटर्सने आकर्षक डिझाईन आणि आधुनिक तंत्रज्ञानासह तब्बल 22 वर्षांनी टाटा मोटर्सचे आयकॉनिक SUV Sierra model launch केले आहे. या टाटा सियारा मॉडेलची किंमत 11,49,000पासून सुरू होत असून यामध्ये आधुनिक आणि आकर्षक डिझाईन आहे, ज्यामुळे मूळ मॉडेलची झलक दिसते. यामध्ये मोठी पॅनोरामिक सनरूफ मिळते, ट्रिपल स्क्रीन डॅशबोर्ड आणि JBL audio system यासारखी स्मार्ट फीचर्स आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लेव्हल 2 ADAS यासारखी आधुनिक सुरक्षा वैशिष्ट्ये यात उपलब्ध आहेत.
सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो. गेल्या काही वर्षांपासून कराचीवाला परिवार, कामू मोटर्स या अहिल्यानगर शहरामध्ये टाटा मोटर्स बरोबर कुठेतरी त्यांनी व्यावसायिकरित्या पाऊल टाकलं आणि निश्चितपणे एक चांगल्या प्रकारे यशस्वी या ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये काही थोड्या कालावधीमध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे प्रत्येक ग्राहकाशी एक अत्यंत चांगलं नातं हे व्यवसाय दृष्टिकोनातून निर्माण केलं. आणि आज हे नातं पाहिलं तर आपण पाहतो की स्वतःची एक मोठी जागा घेऊन आज त्याच्यामध्ये स्वतःचं एक शोरूम स्वतःचं एक प्रस्थापित केलेलं आहे. आणि आजचा दिवस देखील त्यांनी अत्यंत चांगला निवडला की जे टाटाची एक वेगळी ओळख की भारतामध्ये जे आपण पाहतो की भारत सरकार हे मेक इन इंडियाच्या बाबतीमध्ये पुढाकार घेतं, की भारतीय बनावटीमध्ये कुठेतरी प्रोत्साहन प्रत्येक भारतीय वासियांनी घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये टाटा एक चांगलं अग्रगण्य नाव हे आपल्या इंडियन मार्केटमध्ये आहे. आणि ह्या बाबतीमध्ये काम करत असताना जसं 90च्या दशकामध्ये एक टाटानी टाटा सियारा चांगल्या प्रकारचं एक वाहन, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये एक नवीन नाव त्या काळामध्ये चांगलं काढलेलं होतं. काही कारणास्तव त्यांना पुढे कंटिन्यू करता आलं नाही, पण त्यांनी नव्यानं 2024च्या वर्ष संपता, 25च्या वर्ष संपता संपता आज कुठे त्यांनी पुन्हा या टाटा सियाराला एक नवीन रिलॉन्चिंग कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला आणि कामू मोटर्स देखील आजचा पहिलाच दिवस आहे. त्यामुळे निश्चित रूपानं एक जसं त्यांनी सांगितलं की लिजंड is back, तसं आपल्या अहिल्यानगरमध्ये ऑटो सेक्टरमध्ये कराचीवाला परिवार देखील थोड्या काळामध्ये त्यांनी देखील एक लिजंड is back सारख्या एक चांगल्या प्रकारचं पाऊल टाकलंय. मनापासून त्यांना या व्यावसायिक उपक्रमाकरता शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण पाहतो, बरीच लोक आता गाड्या घेतात, ऑटो सेक्टरमध्ये बरीच लोक काम करतात, पण प्रत्येक जण गाडी घेत असताना गाडी तर पाहतातच, कशी क्वालिटी आहे, काय आहे, ॲव्हरेज आहे, मेंटेनन्स काय, किती किंमत आहे, सगळ्या गोष्टी पाहतात. पण सगळ्यात महत्वाचं जर पाहत असतील, सगळ्यात पहिलं की शोरूमचा मालक कोण आहे हे पहिलं पाहिलं जातं. त्याची ओळख कोणाची आहे, ओळख नसेल तर कशी ओळख काढायची? आणि जर त्यांनी प्रतिसाद दिला तर तुम्हाला सांगतो की चांगल्या प्रकारे ग्राहक हा मालकाशी जोडला जातो, तिथल्या मॅनेजमेंटशी जोडला जातो. आणि तसं थोड्या काळावधीमध्ये जसं सियारा नाव मी आता उल्लेख केला की लिजंड is back, तसं तुम्हाला सांगतो, तुमचं काम देखील तशाच प्रकारे लिजंड प्रमाणे झालेलं आहे. आणि तो विश्वास तुम्ही काही थोड्या काळामध्ये हा स्वतःच्या सगळ्या कुटुंबातले सगळे सदस्य, त्यांच्यापासून सगळे ज्युनियरपर्यंत सगळे ऑटो चांगला वेळ देतात, प्रत्येक येणाऱ्या ग्राहकाला चांगली सेवा देतात. प्रत्येकाशी कुठली अडचण ऑटो सेक्टरमध्ये मशीन आहे, काही बोलत असतं, बऱ्याच वेळा आम्ही सुद्धा तक्रार करतो, पण ते तक्रारीवर निराकरण करायचं काम ही सगळी मंडळी करतात. विशेषतः डॉक्टर साहेब, ग्रामीण भागातला कुठल्याही व्यक्तीला जर अडचण आली तर त्याला चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याचं काम हे लोक करतात. त्यामुळं त्याच्याशी त्यांचा ग्राहक वर्ग हा जोडलेला आहे. पण अशाच पद्धतीने ग्राहक वर्ग जोडलेला राहो. सियाराच्या बाबतीत जसं रिलॉन्चिंग झालंय, मनापासून त्यांना या नवीन मॉडेल करतात नवीन वास्तूमध्ये तुम्ही आज जे पहिलं प्रोडक्ट लॉन्च झालंय, त्या बाबतीमध्ये संपूर्ण परिवाराला मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जसं
I'm Vishal Karachiwala, Managing Director for Kamu Motors at MIDC, Ahmednagar, running showroom for Tata Motors. Today here we all are gathered for launching of new Tata Sierra, which is a legend, has been come back. So, and even this car has been awarded like all other Tata cars with 5-star rating. And also, we here are today shifted at our new premises, which is more bigger with more service amenity and with all customer expectations. And I all urge you all to visit our new showroom at MIDC, Ahmednagar. Thank you so much.